प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर आणि उपनिरीक्षक सुनील आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढला गेला. तर यामध्ये CRPFच्या जवानांनी देखील सहभाग घेतला. हा रूट मार्च साकूर चौफुली ते संपूर्ण साकूर बाजारपेठ या दरम्यान काढला गेला. निवडणुकीच्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज घारगाव पोलिसांच्या वतीने साकूर गावातील परिसरात SRPF group number 13 Gadchiroli येथील अधिकारी, 3 अधिकारी तसेच 47 जवान व घारगाव पोलीस ठाणे येथील 2 अधिकारी आणि 13 जवान मिळून आपण साकूर गावामध्ये रूट मार्च घेतलेला आहे. आणि आगामी निवडणुकीच्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आपण या रूट मार्चचे आयोजन केलेले आहे. या निमित्ताने आपण येथील जनतेला आवाहन करत आहोत की निवडणुकीच्या काळामध्ये कोणीही कोणताही अनुचित प्रकार करू नये व पोलीस दलाला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.
जर कुणी गैरवर्तवणूक केली तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी दिला. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.